सुशांत जांभरे एक तरुण युवा उद्योजक, समाजसेवक, त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह पूर्ण विचारांती उद्याच्या महाड पोलादपूरकरांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आम्ही सगळेजण आहोत. मी, स्नेहल, महाडचे माझे सर्व पदाधिकारी, सुशांत आणि सुशांतच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. आता पत्रकार मित्रांनी मला विचारलं, त्यांनी विचारलं, परत विचारता.
हो हो जिल्हा परिषद उमेदवार संभाव्य जिल्हा परिषद उमेदवार होता.
कुठल्या पक्षाचा?
आहे. शिवसेनेचे संभाव्य जिल्हा उमेदवार होते आणि प्रस्ताव झाले.
आपण मला असं विचारता आहात की सुशांत कुठल्या तरी राजकीय पक्षाचा उमेदवार होणार होता, पण सुशांतनी त्या पक्षाची उमेदवारी जर का त्याला मिळणार असेल तर ती नाकारून सुसंस्कृत पक्षामध्ये प्रवेश करण्याचा धाडसी निर्णय घेतला. हे महाड पोलादपूरचं उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काय दिशेने राजकीय वाटचाल होणार आहे त्याची एक झलक. शेवटी कुठल्याही ठिकाणी राज्यभरात, देशभरामध्ये गुंडगिरी किंवा व्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला होणं हे नेहमी निषेधार्ह आम्ही सगळेजण मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि व्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलं. कारण प्रत्येक व्यक्तीला आपलं मत, आपल्या भावना या व्यक्त करण्याचा अधिकार मूलभूत पद्धतीने लोकशाहीमध्ये दिला गेलेला आहे. अशा वेळेला टीका टिप्पणी होऊ शकत असते. मी सुद्धा अनेक वेळेला प्रचंड प्रमाणात टीका टिप्पणीला आम्ही सगळेजण सामोरं गेलेलो आहोत, पण त्याचा राग मनामध्ये ठेवत एखादी घटना घडत असेल तर ती घटना केवळ दुर्दैवी असेल नव्हे तर ती निंदनीय आहे. माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या साऱ्या घटनेचा सखोल तपास करावा. व्यक्तिगत कारणातून घडलंय का त्यांनी भावना व्यक्त केल्या त्याच्याबद्दलचं घडलंय, हे महाडकरांच्या, रायगडच्या, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे, अशी माझी प्रामाणिकपणाची भावना.